स्थानिक गुन्हे शाखेकडून सराईत मोटरसायकल चोरास अटक. चोरीच्या 6 मोटरसायकली सुमारे 3,10,000 रुपये किमतीच्या मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. सविस्तर माहिती अशी की नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर येथील सागर शंकर पालवे यांची स्प्लेंडर मोटारसायकल 6 फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास चोरीस गेली होती. सदर बाबत वावी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर मोटरसायकल चोरीचा समांतर तपास स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून करण्यात येत होता. दिनांक 15 फेब्रुवारी 2025 रोजी पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, स्थानिक गुन्हे शाखा यांना बातमी मिळाली की सदरचा गुन्हा हा संगमनेर येथील सराईत मोटरसायकल चोर अक्षय सावंत तामचिकर याने केलेला असून तो गॅस रिपेअरिंगचे काम करून मोटरसायकल देखील चोरी करत असतो. तो पांढुर्ली चौफुली परिसरात येणार असल्याबाबत माहिती मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पांढुर्ली चौफुली परिसरात साध्या वेशात सापळा रचून अक्षय तामचिकर, राहणार घुलेवाडी, संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर यास ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी करता त्याने देवळाली कॅम्प, सिन्नर, नांदूर शिंगोटे, मोशी, पुणे, संगमनेर परिसरातून मोटरसायकल चोरी करून आणलेल्या असल्याबाबत माहिती दिली. त्याच्याकडून 2 hero Splendor, 2 hero HF deluxe, एक TVS star city, एक बजाज डिस्कवर अशा एकूण 6 चोरीच्या मोटरसायकली किंमत 3,10,000 रुपये किमतीच्या मोटरसायकली जप्त करण्यात आलेल्या आहेत. आरोपितास पुढील कारवाई कामी वावी पोलीस ठाणे यांचे ताब्यात देण्यात आलेले आहे. सदरचे आरोपिताकडून अजून बरेच मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. स्थानिक गुन्हे शाखा सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, अंमलदार नवनाथ सानप, विनोद टिळे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम, प्रकाश कासार यांचे पथकाने केलेली आहे. kanda Nagari न्यूजसाठी कैलास नवले, सिन्नर.